आणि केंद्राने आरक्षणाची मर्यादा वाढवली तर आमचा देखील पाठिंबा असेल केंद्राला महाराष्ट्रामध्ये आरक्षणावरून एक संघर्ष पेटलेला आहे म्हणजे महाराष्ट्र दुबंगल्यासारखा वाटत जातीवरून विशेषतः ओबीसी आहे धनगर आहेत मराठा समाज आहे आणि अनेक नेते जे उपोषण करतायत दिवसेंदिवस आणि त्यांच्या प्रकृतीची आम्हाला चिंता वाटते आता धनांजी पाटील गेले काही महिने सातत्यानं उपोषण करत ओबीसी ओबीसीचे नेते उपोषण करत आहेत एका बाजूला धनगर समाजाचे लोक उपोषणाला बसतात किंवा संघर्ष करतात आणि सरकार जे आहे आपलं मिंदे सरकार फडणवीस सरकार हे तिघांना आपापसात आप लढवत बसलेलं आहे खेळवत आहे वेळ काढताय निवडणुकाच राजकारण त्यातून त्या करताय पण पर जोपर्यंत केंद्राच्या अखत्यारीत असलेला जो विषय हा आहे हा मेंढे सोडवू शकत नाही केंद्र सरकार आणि माननीय शरद पवार जे म्हणतात की केंद्रानं काय सांगितलं त्यांनी केंद्राने आरक्षणाची मर्यादा वाढवली आणि आम्ही वारंवार हेच सांगतो आहोत केंद्राने आरक्षणाची मर्यादा वाढवायला हवी राहुल गांधींनी तेच सांगितले की आमचं सरकार आलं तर आम्ही पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण वाढवू आणि सगळ्यांना सामावून घेऊ आमची तीच भूमिका की हे जे सगळे वर्ग आहेत त्यातले जे आर्थिक मागासले पण आहे दूर करण्यासाठी आरक्षणाचा मुद्दा जर एवढा एरेला पेटलेला आहे तर केंद्र आरक्षणाचा टक्का मर्यादा वाढवून या सगळ्या टक्क्यांना न्याय दिला पाहिजे शरद पवार असं देखील म्हणाले की तामिळनाडू मध्ये अठ्याहत्तर टक्क्यांपर्यंत पर्यंत आरक्षणाची मर्यादा वाढवते महाराष्ट्रात असं का होत नाही तामिळनाडूच आरक्षण टिकलेलं आहे तामिळनाडूचा जो टक्का वाढलेला आहे आपण पाहिला असेल की बिहारचा टक्का सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावला पण तामिळनाडून ज्या पद्धतीने सगळं बसवलेलं आहे तर तो सर्वोच्च न्यायालयात सुद्धा टिकून आहे महाराष्ट्र सरकारनं केंद्राकडे हा विषय नेला पाहिजे इथे खरत बसण्यापेक्षा आपापसात म्हणजे संघर्ष पेटवण्यापेक्षा केंद्राने यात लक्ष घातलं पाहिजे पण देशाचे गृहमंत्री महाराष्ट्रात येतात आणि काय सांगतात की जी आरक्षणावरचे आंदोलन राहू दे आम्हाला सवय आहे त्याची ही आंदोलन कशी चिरडायची मोडायची आम्हाला माहिती आहे हे जेव्हा गृहमंत्री सांगतात तेव्हा ह्या आरक्षणाच्या आंदोलनाला मग जलांगिरी असतील किंवा दुसरे ओबीसी समाजाचे नेते असतील त्यांच्या आंदोलनाला त्यांच्या संघर्षाला त्यांच्या उपोषणाला आम्ही काढा किंमत देत नाही हे भारतीय जनता पक्ष सांगताय त्यांचे गृहमंत्री सांगतायत आमची ती भूमिका नाही आम्हाला असं वाटत की, की आता उपोषण फार झालेले आहेत लोकांच्या जीवाशी खेळू नका नेत्यांच्या जीवाशी खेळू नका आणि हा विषय केंद्राकडे न्यावा महाराष्ट्रामध्ये संघर्ष वाढला तर त्याचे फार दुष्परिणाम होऊ शकतात साहेब काँग्रेसचे नेते आणि कर्नाटकचे मंत्री आहेत दिनेश गुंडोवार त्यांनी असं म्हटलंय की सावरकर हे चिटकन ब्राह्मण होते तरी गोमांस खात होते त्यामुळे नवीन मत मला त्याविषयी माहीत नाही असं बोलणं हे आम्हाला मान्य नाही भारतीय जनता पक्षानं त्याच्यावरती खरं म्हणजे आणि काँग्रेस त्याच्यावर बोललं पाहिजे बघा सावरकरांनी अनेक बाबतीमध्ये विज्ञानविषयक दृष्टिकोन ठेवला एखाद्याच्या खाण्यापिण्यावरून हिंदुत्व किंवा इस्लाम ठरत नाही मी हे खाल्लं किंवा खाल्लं नाही म्हणून हिंदू आहे किंवा हिंदू नाही विशेषतः नाही। आता काल गाईला राज्य मातेचा दर्जा दिला सावरकरांना मान्य नाही सावरकरांच्या दृष्टीनं गाय हा एक उपयुक्त पशु आहे ते दूध देत गाय शेतकऱ्यांच्या शेतातल्या कामाला उपयोगी पडतो उपयुक्त पशु गाय जर असेल तर ती बैलाची माता असं सावरकरांचं म्हणणं होतं आणि कोणी काय खावं आणि काय खाऊ नये याबाबत सावरकर कोणती मत खास ठेवत नव्हती सामूहिक बलात्कार केलेला आहे आणि त्यामुळे पुण्यामध्ये त्या तिघांचं एन्काउंटर फडणवीसांनी करावं तिघांचं जे बदलापूरला केलंय हातामध्ये कुस्तूल घेऊन अगर त्यांचे पोस्टर लावलेत आमची अपेक्षा पुण्यात पण त्यांच्या अशा प्रकारचे पोस्टर लागते करावं जे बदलापूरला आपण केलं मेंढ्यांनी फडणवीसांनी एका अल्पवयीन मुलीवर तिघे जर सामुदायिक बलात्कार करतात ही बदलापूरपेक्षा भयंकर घटना फडणवीसांनी त्यांच्या कमरेला जे पिस्टूल असेल ते काढावं स्वतः जावं आणि पोस्टर मधन बाहेर यावं तू ज्या सिंगमचा पोस्टर आहे ना त्या पोस्टर मधून त्याने बाहेर पडलं पाहिजे फटा पोस्टर और निकला क्या खलनायक ॲस नाही आप नायक हो ना पोस्टर चे बाहेर रिव्हॉल्वर निकालो और एन्काउंटर करतो करा एन्काउंटर पंतप्रधान कुठेतरी मायुतीचे नाराजी मुंबईमध्ये कार्यक्रम होण्याचे ठाण्यामध्ये होत आहेत त्यामुळे कुठेतरी भाजप नाराज आहे असं दिसतो माहित माहिती असं आहे की मिंदे भाजपमध्येच आहेत ना एकनाथ शिंदे कुठे शिवसेनेत त्यांचा काय शिवसेनेशी संबंध आहे एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षातच आहेत लेबल फक्त काही लावला असेल त्यांनी सध्या तात्पुरतं पण एकनाथ शिंदे अजित पवार हे त्यांचे नेते नरेंद्र मोदी आणि अमित शाह ते भाजपमध्येच आहेत मोदी आणि शहाना शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फक्त तोडायचे होते म्हणून त्यांचा वापर केला बाकी हे पूर्णपणे त्यांनी भारतीय जनता पक्षाची वस्त्र दिसून ते आता फक्त त्यांच्या घरामध्ये नांदायचं बाकी अजित पवार बारामतीतून माघार घेणार असे संकेत त्यांनी दिलेले माहित नाही पण पर बारामतीची परिस्थिती अजित पवारांसाठी फारशी चांगली नाही ओव्हरऑल सगळ्यात बारामती हे मी सांगू शकतो मालेगाव मध्ये मोठं प्रदर्शन करता येत नाशिकच्या बालक काय म्हणत होय चांगली गोष्ट आम्ही जेव्हा हे जे आहेत पालकमंत्री जेव्हा आमच्याकडे होते तेव्हा त्यांना असं शक्ती प्रदर्शन करण्याची गरज पडत नव्हती निवडणुका व्हायच्या आणि निवडून यायच्या आता त्यांना दाखवावं लागतं माझ्या मागे माणसं आहेत